नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. देशातल्या काही बाजारात नवीन हरभऱ्याची आवक सुरू झाली आहे, तर दुसरीकडं मागच्या दोन आठवड्यांमध्ये बहुतांश बाजारांमध्ये हरभऱ्याच्या दरात सुधारणा देखील पाहायला मिळाली. सध्या देशातल्या बाजारात हरभऱ्याला सरासरी पाच हजार आठशे ते सहा हजार तीनशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळतोय. तर दुसरीकडे देशातलं उत्पादन यंदा गेल्या वर्षीपेक्षा जास्त राहील असे अंदाज व्यक्त केले जात आहेत. आता पुढच्या महिना दीड महिन्यामध्ये हरभऱ्याची आवक मोठ्या प्रमाणात बाजारात सुरू होईल, आवकेचा दबाव वाढेल. मग जेव्हा आवकेचा दबाव वाढेल तेव्हा सध्याची जी दर पातळी ती टिकून राहील का? तसंच यंदा उत्पादनाचे एकूणच अंदाज काय आहेत, तसंच आयात कशी राहू शकते, सरकारची खरेदी कशी राहू शकते आणि या सगळ्या घडामोडींचा या पुढच्या काळात बाजारावर काय परिणाम होऊ शकतो याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला बघूयात की सध्याची दर पातळी काय आहे. आता आपल्याला आठवत असेल की मागच्या एक आठ दहा महिन्यांपूर्वी हरभरा दर हे उच्चांकी पातळीवर पोहोचले होते. आता जो हरभऱ्याचा भाव सात हजार आठशे रुपयांपर्यंत पोहोचला होता तो नंतरच्या काळामध्ये हळूहळू कमी झाला आणि जसं हरभऱ्याची लागवड सुरू झाली आणि हरभऱ्याची लागवड सुरुवातीच्या टप्प्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये खूपच मोठ्या प्रमाणात जास्त दिसत होती, त्यावेळी मात्र हरभऱ्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात नरमाई दिसून आली होती. आता सुरुवातीच्या टप्प्यामध्ये हरभऱ्याची पेरणी ही गेल्या वर्षीच्या तुलनेत साहजिकच आघाडीवर होती आणि त्याचा सेंटिमेंटल परिणाम आपल्याला बाजारावर दिसून आला होता. त्याचं कारण होतं की यंदाचं पोषक वातावरण होतं, जर लागवड मोठ्या प्रमाणात वाढली तर उत्पादन देखील मोठ्या प्रमाणात होईल असा अंदाज लावला जात होता. त्यामुळे हरभऱ्याचे भाव कमी होत गेले. मध्यंतरी म्हणजे डिसेंबर महिन्यात हरभऱ्याचे भाव हमीभावाच्या दरम्यान किंवा अनेक बाजारांमध्ये हमीभावाच्या खाली देखील पोहोचले होते. आता यंदा सरकारनं हमीभाव जाहीर केला आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये. काही बाजारांमध्ये साडेपाच हजार, काही ठिकाणी पाच हजार तीनशे रुपयांपर्यंत देखील भाव कमी झाले होते. परंतु मागच्या दोन आठवड्यांमध्ये भाव पातळी हळूहळू सुधारत गेली आहे. सरासरी भाव म्हणजे आजचा सरासरी भाव आपल्याला पाच हजार आठशे ते सहा हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान दिसून येतो. आता साहजिकच आज देखील अनेक बाजारांमध्ये भाव पातळी आपल्याला साडेपाच हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येते, परंतु सरासरी भाव पातळी ही काहीशी वाढलेली दिसून येते. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये एकतर हरभरा खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहे, जो काही नवीन माल बाजारात येतो त्याचं प्रमाण देखील खूपच कमी आहे. केवळ नावापुरता नवीन हरभरा बाजारामध्ये दाखल झाला आहे, आवकेचा अजिबात दबाव नाही आहे. तसंच नवीन मालामधले सध्या ओलावा जास्त आहे, गुणवत्ता देखील तेवढ्या प्रमाणात दिसून येत नाही आहे. ह्या सगळ्या घडामोडींमुळे सध्याच्या बाजारामध्ये आपल्याला काही प्रमाणात सुधारणा दिसून येते. आता नेमकं लागवडीचं काय सुरू आहे ते बघूयात. आता जसं सुरुवातीला सांगितलं की जेव्हा रब्बीची पेरणी सुरू झाली होती तेव्हा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये हरभऱ्याची पेरणी यंदा खूपच आघाडीवर होती, म्हणजे क्षेत्र आपल्याला खूप गतीनं वाढताना दिसत होतं. परंतु जसे जसे हरभऱ्याची पेरणी पुढे पुढे येत गेली तसं तसं हे जे काही एक वाढीचं अंतर होतं ते कमी होत गेलं. आता जो काही आपल्याला म्हणजे नुकतीच जे काही एक ताजी आकडेवारी पुढे आली त्या आकडेवारीतून असं दिसतं की गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाची लागवड केवळ एक लाख हेक्टरने जास्त दिसते. आता गेल्या वर्षी जवळपास तेरा जानेवारीपर्यंत देशात शहाण्णव लाख हेक्टरवर पेरणी झाली होती, ती यंदा सत्त्याण्णव लाख हेक्टरवर झाली. म्हणजे गेल्या वर्षी तुलनेमध्ये केवळ एक लाख हेक्टरने हरभऱ्याची पेरणी आपल्याला आघाडीवर दिसते, वाढलेली दिसते. कदाचित एक अंतिम आकडा जेव्हा पुढे येईल त्यामध्ये आणखीन काहीसा बदल आपल्याला दिसू शकतो, परंतु सध्याची परिस्थिती ही आहे.
आता गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये हरभऱ्याची लागवड एक लाख हेक्टरने वाढली, इथपर्यंत ठीक आहे. गेल्या वर्षी परिस्थिती अशी होती, गेल्या वर्षी एक तर पाऊसमान कमी होतं, त्यात उष्णता लवकरच सुरू झाली होती, या सगळ्या गोष्टींचा फटका उत्पादनाला बसला होता. यंदाची परिस्थिती अशी आहे की यंदा पाऊसमान चांगलं होतं, त्यामुळे साहजिकच हरभरा पिकाची परिस्थिती अनेक भागात चांगली आहे असं शेतकरी सांगतायत. परंतु या पुढच्या काळामध्ये म्हणजे उष्णता जास्त राहील असा अंदाज यंदा देखील कायम आहे आणि याचा फटका यंदा देखील पिकाला बसू शकतो. म्हणजे सरसकट पिकाचं नुकसान होणार नाही, परंतु उत्पादकतेवर कमी अधिक प्रमाणात वेगवेगळ्या भागांमध्ये आपल्याला याचा परिणाम दिसून येऊ शकतो आणि त्याचा एकत्रित परिणाम आपल्याला उत्पादनावर दिसू शकतो. त्यामुळंच अभ्यासक असं सांगतात, बाजारात अशी चर्चा आहे की यंदा जरी उत्पादन वाढणार असलं, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन यंदा जरी वाढीचा अंदाज असला आणि वाढणार जरी असलं तरी ते खूप मोठ्या प्रमाणात वाढेल असं दिसत नाहीये. त्या हे एक महत्त्वाचा घटक आपल्या बाजाराला आधार देणारा कदाचित या पुढच्या काळामध्ये दिसू शकतो. दुसरा महत्त्वाचं म्हणजे की सरकारची जी एक एकूण खरेदी आहे त्या खरेदीचा देखील आपल्याला आधार मिळणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की सरकारनं पिवळ्या वाटाण्याची आयात खुली केलेली आहे, याचा खूप मोठा दबाव हरभऱ्याच्या भावावर दिसून आला होता. त्यातल्या त्यात ऑस्ट्रेलियाचा नवीन माल देखील आता बाजारात दाखल होतोय, म्हणजे पुढच्या काही दिवसांमध्ये कन्साइनमेंट आणखीन गतीनं चालू होतील असे देखील अंदाज आहेत. हे सगळं एकत्रित गृहीत धरूनच सध्या बाजारामध्ये आपल्याला रेट दिसून येतोय, म्हणजे पिवळा वाटाणा आयात आणि दुसरं म्हणजे हरभऱ्याची आयात. आता पिवळा वाटाण्याची आयात सरकारनं दोन महिन्यांची मुदत दिली होती, ती पुढच्या काही आठवड्यांमध्ये ती मुदत संपेल, तर कदाचित त्यानंतर सरकार एक्सटेन्शन देईल का, म्हणजे पिवळा वाटाण्याच्या मुक्त आयातीला मुदतवाढ देईल का, याविषयी देखील सरकार एक विचार करेल, कारण सध्याचे भाव हे हमीभावाच्या आसपास दिसत आहेत. त्यासोबतच बाजाराला आधार देणारा एक घटक आहे तो म्हणजे सरकारची खरेदी. आपल्याला माहिती आहे की सरकार मागच्या काही वर्षांपासून कडधान्याचे भाव नियंत्रित ठेवण्यासाठी हरभऱ्याची हमीभावानं मोठ्या प्रमाणात खरेदी करतं. गेल्या वर्षी जेव्हा हंगाम सुरू झाला होता तेव्हा सरकारकडं जवळपास पंचवीस लाख टनांच्या दरम्यान सर हरभऱ्याचा स्टॉक होता, तरी देखील सरकारनं बाजारामध्ये हरभऱ्याची हमीभावानं खरेदी केली होती. आता साहजिकच गेल्या वर्षी सरकारला मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी करता आली नाही, कारण खुल्या बाजारामध्ये हळूहळू भाव हमीभावाच्या दरम्यान पोहोचले होते. तर यंदा सरकारकडं स्टॉक खूपच कमी आहे, म्हणजे गेल्या वर्षी हंगामाच्या सुरुवातीला पंचवीस लाख टनांचा स्टॉक होता, तो यंदा सात ते आठ लाख टनांच्या दरम्यान आहे असं सांगितलं जात आहे. कदाचित स्टॉक यापेक्षा देखील कमी असू शकतो असं देखील काही जणांचं म्हणणं आहे. म्हणजेच सरकारला कडधान्याचे भाव नियंत्रित ठेवण्यासाठी यंदा काहीही करून हरभऱ्याची मोठ्या प्रमाणात खरेदी करावं लागेल आणि सरकार ही खरेदी करेल याची दाट शक्यता आहे, कारण कडधान्याचं आपल्याला माहिती आहे की यंदा तुरीचं उत्पादन देखील कमीच होण्याची शक्यता आहे, तसेच इतर कडधान्याचं देखील उत्पादन कमी आहे. आयातीवर अवलंबून असेल तर आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींचा फटका बसत असतो, त्यामुळे साहजिकच सरकार यंदा देखील हरभऱ्याची मोठ्या प्रमाणात खरेदी करेल आणि यंदा सरकारनं जर खरेदी केली तर साहजिकच भावाला हमी भावाचा म्हणजे पाच हजार सहाशे पन्नास रुपयांचा एक आधार मिळणार आहे. आता जेव्हा आवकेचा दबाव मार्च महिन्यामध्ये वाढेल तेव्हा साहजिकच सध्याच्या भावावरून भाव कमी होतील. म्हणजे अंदाज असा देखील आहे की जेव्हा आवकेचा दबाव वाढेल तेव्हा बाजार कदाचित आपल्याला पाच हजार दोनशे पाच हजार तीनशे पासून आपल्याला दिसू शकतो.
तो आवकेचा दबाव असेपर्यंत मार्केट आपल्याला हमी भावाच्या थोडंसं खाली दिसू शकतं. परंतु या परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांना माल विकायचा आहे त्यांनी हमी भावानं माल विकावा, कारण सरकार खरेदी करणार आहे. हरभरा विक्रीसाठी शेतकऱ्यांनी नोंदणी आधीच करून ठेवावी, जेणेकरून जेव्हा आपल्या हाती माल येईल, आपला ओलावा त्या एका निकषामध्ये बसेल, तर तेव्हा आपल्याला सरकारला हमी भावानं आपला माल देता येईल. म्हणजेच जेव्हा आवकेचा दबाव असेल, दर कमी होण्याची शक्यता असेल, त्या काळामध्ये आपल्याकडं हमी भावाचा एक पर्याय असेल. आता जेव्हा आवकेचा दबाव कमी होईल तेव्हा मात्र हरभरा भाव देखील हमी भाव किंवा त्या पुढचा टप्पा आपल्याला गाठ गाठताना दिसेल मार्केटमध्ये. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एकतर उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं नाही आहे, आता टंचाई आहे, म्हणजे जे काही मार्केटमधली पाईपलाईन आहे ती देखील खाली आहे. तसंच सरकारची खरेदी होईल, या सगळ्या घडामोडींचा आधार आपल्याला दिसेल आणि जेव्हा आवकेचा दबाव कमी होईल तेव्हा मार्केट हमी भावाचा टप्पा पार करेल आणि कदाचित मार्केट सहा हजार रुपयांच्या दरम्यान देखील जाईल असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता या सगळ्या घडामोडी जे काही विश्लेषण आहे ते सध्या बाजारामधली जी परिस्थिती आहे किंवा पुढच्या काळामध्ये जी दिसते त्याच्यावर अवलंबून आहे. आता पुढच्या काळात सरकारचं धोरण किंवा इतर काही घडामोडी बदलल्या तर मार्केटचा अंदाज देखील बदलत असेल, त्याचा देखील आपल्याला दरावरती परिणाम दिसून येईल. पण आपण थोडक्यात असं समजून चालू आहे की यंदा जेव्हा आवकेचा दबाव असेल त्यामध्ये देखील आपल्याला एक हमी भावाची एक संधी आहे, एक पर्याय आपल्याकडं उपलब्ध आहे. तर बाजाराकडे लक्ष ठेवून जर आपण विक्री केली, टप्प्याटप्प्याने विक्री केली आणि बाजारातले जे काही तेजीमध्ये त्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला निश्चितच यंदा चांगला रेट हरभऱ्याला देखील मिळू शकतो. तर सध्या आपल्या भागामध्ये हरभरा पिकाची परिस्थिती काय आहे, तसंच हरभऱ्याला काय भाव मिळतो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.